सर, मी तीस तारखेला शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये एक बनावट विल बनवली आहे ह्याची कंप्लेंट घेऊन गेले होते. तर पंधरा दिवस झाले, अजून पोलिसांनी एफ आय आर फाईल करून घेतला नाहीये. नाही शिवाजीनगर पोलीस स्टेशनमधून मला फोन आला आहे. तर त्याची अ, हे नोंद करण्यासाठी मी डी सी पी साहेबांकडे पुन्हा तो अर्ज द्यायला आलेली आहे की त्यांनी त्यांना सांगावं की त्यांनी माझी एफ आय आर घ्यावी. आणि त्याच्यात अजून एक गोष्ट कळाली आहे की ही विल जी आहे, जसं मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं, त्या विलमध्ये दोन विटनेस आहे. त्याच्यातला जो पहिला विटनेस आहे प्रदीप सिंग म्हणून, त्याला मी फोन केला तेव्हा त्यांनी सांगितलं की मी कोणत्याही विलवर सिग्नेचर दिली नाही, नाही फोटो दिलेला आहे. त्याच्यावरून समजून येतं की ही विल बनावट आहे.
कोणाबद्दल तुमची तक्रार आहे?
माझी तक माझी तक्रार माझे दोन भाऊ सु- संतोष आनंदराव करंजुले, प्रशांत आनंदराव करंजुले व माझे चुलते, कदाचित त्यांचा हात दिसतोय, ते गुलाबराव करंजुले आहे.
मॅडम, तुम्ही मगाशी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला पण काही अर्ज केल्याचं दाखवलं, काय विषय आहे तो?
इन्कम टॅक्सचा सर, असं झालं होतं की दोन हजार पंधरामध्ये गुलाबराव करंजुले यांनी बाजारामध्ये म्हणजे उल्हासनगर आणि अंबरनाथ या व्यापारी अ, लोकांमध्ये एक अफवा पसरली होती की शिवाजी वाळके यांनी, जे त्यांचेच सी ए होते, त्यांना चार करोड रुपयामध्ये त्यांनी फ्रॉड केलाय त्यांच्या अकाउंट्समध्ये. तर जेव्हा मी दोन हजार माझ्या मिस्टरांना हे विचारलं की ह्या काय प्रकरण आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं की ऑक्टोबर दोन हजार तेरामध्ये अप्पांच्या ऑफिसमध्ये इन्कम टॅक्सची रेड पडली होती इनफॅक्ट, आणि त्या रेडमध्ये जवळजवळ बारा करोड कॅश आणि कॅश काही चिठ्ठ्या मिळाल्या होत्या ज्या कॅश ट्रान्झॅक्शनच्या रिलेटेड होत्या आणि तो इन्कम टॅक्सनी अनएक्सप्लेन कॅश ट्रान्झॅक्शन असं दाखवलं होतं इनफॅक्ट. आणि त्याच्यासाठी आपण ना इन- अ, कल्याण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी चार सी आरची पेनल्टी पण चार्ज केली होती. मग एवढा मोठा कॅश आला कुठून?
हे सगळे तुमचे नातेवाईक आहेत आणि अ, नेमकी तक्रार कोणा कोणा बद्दल आहे?
माझी तक्रार माझ विलच्या रिलेटेड माझी तक्रार आहे आणि माझे मिस्टर जो गोवा स्कॅममध्ये आहे, जो गोवा स्कॅम दोन हजार अठरा मध्ये झाले, त्याची एफ आय आर जून दोन हजार पंचवीस मध्ये फाईल झालेली आहे. त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांचं नाव शिवाजी वाळके जे सी ए आहे, गुलाबराव करंजुले जे माझे चुलते आहेत आणि त्यांच्या मुलीचंही नाव आहे आणि त्या गेल्या सहा महिन्यापासून माझे मिस्टर मिसिंग आहे. त्यामुळे मी हे सगळं समोर घेऊन आलेली आहे.
तुमची तुमची तक्रार तुमच्या मिस्टर बद्दलच आहे?
माझी तक्रार माझ्या मिस्टरांबद्दल आहे माहिती नाही, कारण की माझे मिस्टर तर मिसिंग आहे. जसं माझ्याकडे गोवा स्कॅमची एफ आय आर कॉपी आहे, ती मला मिळाली, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष दिसतं की गुलाबराव करंजुले, शिवाजी वाळके, त्यांची मुलगी यांच्या तिघांचे नाव आहे. मी तुम्हाला दाखवते.